सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 25 जून 2025 बुधवार, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. उद्यापासून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. जाणून घेऊयात महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना पुन्हा एकदा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच बुधवारी 25 जून रोजी संपूर्ण कोकणात आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही परिसरात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात पाहिले असता या परिसरात उद्या आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळेल आणि ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस नगर आणि सोलापूरच्या भागात देखील उद्या झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा जोरदार पाऊस उद्या होऊ शकतो. तर छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता असणार आहे. हवामान खात्याने उत्तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान या भागात झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.